Hi friends, welcome back to Trendy Fashionista. सणांसाठी किंवा खास प्रसंगी स्त्रिया साड्यांची खरेदी करतात आणि कोणतीही नवीन साडी घेण्याआधी प्रत्येकीलाच trending साड्यांचे कलेक्शन जाणून घ्यायचे असते. आणि आता तर अनेक सोशल मीडियाच्या माध्यमातून रोजच नवनवीन साड्यांचे कलेक्शन पाहायला मिळत असते आणि एखादी साडी व्हायरल झाली की त्या साडीचा ट्रेंड पाहायला मिळतो. तर आजच्याही व्हिडिओमध्ये आपण सध्या ट्रेंडमध्ये असलेल्या हॉट सेलिंग साडीचा एक नवीन पॅटर्न पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. जर तुम्हाला ही साडी आवडली तर तुम्ही ऑर्डर करू शकता. सध्या अशा beautiful Fendi satin designer partywear साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. फँडी सॅटिन साडीमध्ये हा नवीन डिझायनर पॅटर्न आला आहे. ही पार्टीवेअर साडी नेसल्यानंतर तुम्ही खूपच ट्रेंडी, स्मार्ट आणि स्टायलिश दिसाल. या साडीवर जरी एम्ब्रॉयडरी वर्क असून सोरोस्की डायमंडचे रिच वर्कही केलेले आहे. या साड्या 3 कलर शेडमध्ये पाहायला मिळतात. या साडीसोबत साडीला रनिंग डिझायनर ब्लाऊज पीसही मिळतो. या साडीमध्ये 4 कलर ऑप्शन्स आहेत. जर तुम्हाला सध्याची trending साडी घ्यायची असेल तर फेंडी सॅटिन साडीचा हा नवीन डिझायनर पॅटर्न तुम्ही नक्की ट्राय करू शकता. फेंडी सॅटिन साडी ही सध्या खूप डिमांडमध्ये आहे. या साड्या शायनी इफेक्टमध्ये असल्याने खूपच सुंदर आणि ग्लॅमरस वाटतात. जर तुम्हाला ही साडी खरेदी करायची असेल किंवा या साडीची किंमत जाणून घ्यायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर साडीचा स्क्रीनशॉट शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.